नमस्कार मित्रांनो. <clears throat> मित्रांनो, आजच्या भयकथेमध्ये आपण दोन मित्रांनी अमावस्येच्या रात्री घेतलेला एक भयानक अनुभव आज आपण पाहणार आहोत. राघव आणि रामा नावाचे दोन जिवलग मित्र कोकणामधील एका खेडेगावामध्ये राहत असतात. दोघांचीही चांगली मैत्री असते. एकाच गावामध्ये दोघेही राहणारे असतात. रामाच्या घरामध्ये त्याचे आई वडील आणि तो असा तिघांचा परिवार असतो आणि राघवच्या घरामध्ये आई वडील, त्याची एक बहीण आणि आजोबा असा ह्याचा परिवार असतो. आता दोघांच्या कुटुंबाचा व्यवसाय हा शेतीच असतो. आता ही गोष्ट तीस एक वर्षापूर्वीची आहे. त्यामुळे कोकणामध्ये खेडेगावात सर्वजण शेती मोठ्या प्रमाणावरती करायचे. आता हे दोघेही आपापल्या आई वडिलांना शेतीच्या कामामध्ये मदत करायचे. आता त्यांच्या गावापासनं मित्रांनो एक दहा बारा किलोमीटर अंतरावरती एक जे गाव होतं ना, ते देखील खेडेगावच होतं. तिथे त्यांचा रत्नाकर नावाचा एक मित्र राहायचा. तो देखील यांचा जिवलग असा मित्र होता. तर एके दिवशी रत्नाकर ह्या दोघांना म्हणतो, रामा आणि राघवला, की तुम्ही दोन दिवसासाठी मला शेतीमध्ये मदत करण्यासाठी माझ्याकडे या म्हणून. तर हे म्हणतात की ठीक आहे, आम्ही येत्या दोन तीन दिवसामध्ये आमच्या शेतीचं काम आटपलं की तुला मदत करायला येतो. तसं हे दोन दिवसांनी आपापल्या घरी सांगतात की आज आम्ही संध्याकाळी रत्नाकरच्या घरी त्याच्या गावी त्याला मदत करण्यासाठी म्हणून जाणार आहोत. तर मित्रांनो, राघवच्या वडिलांची एक बैलगाडी असते. आता ती बैलगाडी घेऊन ते त्या मित्राच्या गावापर्यंत जाणार होते. तर आज रात्री राघवच्या घरी रामा येतो संध्याकाळी आठ नऊ वाजता आणि सांगतो की आपण जेवायचं आणि रात्री मग दहा एक वाजता रात्री आपण रत्नाकरच्या गावी जायला निघायचं. म्हणजे तिथे आपण एक दीड दोन तासामध्ये पोहोचलो. रात्री झोपल्यानंतर सकाळी मग शेतावरती काम करता येईल म्हणून, म्हणजे दिवस फुकट जाणार नाही प्रवासात आपल्या, म्हणून आपल्या म्हणून ते रात्री जाण्याचा बेत आखतात. आता मित्रांनो, त्याच दिवशी रात्री बरोबर अमावास्या असते आणि हे दोघेही म्हणतात की आज आपल्याला जायचंय, जेवायचं साडेनऊ दहा वाजता आणि दहा वाजता इथून जायला निघायचं म्हणून. तेवढ्यात त्याचे आजोबा जे असतात ना, जे वयोवृद्ध असतात, त्यांना ते सगळे लक्षात असतं की ते म्हणतात की नाही, आज अमावास्या आहे, आज तुम्ही जाऊ नका, तुम्ही उद्या जा. आज अमावास्येच्या दिवशी असं रात्री अपरात्री बाहेर जाणं बरं नाही. आणि तुमचा जो मित्र आहे ना, त्याच्या गावाकडे जाणारा जो रस्ता आहे तो जंगलातून जातो आणि ते जंगल हे खूप बदनाम आहे वेगवेगळ्या कारणांसाठी. तिथे वेगवेगळे भूताटकीचे प्रकार घडतात आणि आज नेमकी अमावास्या आहे, त्यामुळे तुम्ही आज दोघेही जाऊ नका. उद्या सकाळी गेलात तरी चालेल किंवा उद्या दुपारी जा, उद्या संध्याकाळी जा, पण आजची रात्र जाऊ नका. तर जो राघव आहे ना, तो आजोबांना सांगतो, आजोबा भूत वगैरे असं काही नसतं, ह्या सगळ्या मनाच्या कल्पना असतात, बाकी काही नाही आणि हे घाबरवण्यासाठी केलेलं आहे, भूतबीत अस्तित्वात काही नाही.
आता त्याचे आजोबा त्याला सांगतात की नाही नाही, तुम्ही काही सांगितलंस तरी तुम्ही आज जायचं नाही म्हणून. तर आता रामा जो आहे ना तो राघवला म्हणतो, राघव आज अमावस्या आहे, आजोबा देखील म्हणतात की आज जाऊ नका, तर नको जाऊया आपण, उद्या सकाळी जाऊ, उद्या दुपारी जाऊ, आज अमावस्येच्या रात्री एवढी रिस्क का घ्यायची? आणि मोठी माणसं सांगतात एखादा व्यक्ती जर प्रवासात आपण जात असू आणि तो थांबायला सांगत असेल तर ते त्याचं ऐकलं पाहिजे असं मला वाटतं. तर राघव त्याच्यावर देखील चिडतो की तू पण ह्या असल्या गोष्टीमध्ये काय अडकून राहिलास, नको त्या गोष्टी ऐकतोस की भूत आहेत तिथे, भूतांचे प्रकार होतात त्या जंगलातून, असं काही नाही होत, ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. आणि राघव मात्र आपल्या आई वडिलांचं आजोबांचं काय ऐकत नाही. तो म्हणतो की आज आम्ही काही करून जाणार, कारण राघवच्या वडिलांची जी एक बैलगाडी होती जे शेतामध्ये ये जा करण्यासाठी वापरायची, तीच बैलगाडी घेऊन रामा आणि राघव त्या आपल्या रत्नाकरच्या गावात जाणार होते. तर आता हा हट्टालाच पेटला की नाही आजच आम्ही जाणार म्हणून, काही केलं तरी मी काय भूतावितांना घाबरत नाही आणि अमावस्या वगैरे मी काय मानत नाही म्हणून. तर मित्रांनो त्याचे आजोबा मात्र त्यांना सांगतात की आता तुम्ही जाणारच आहात, तुम्ही ऐकत नाही, तर एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, तुम्ही ज्या तेव्हा घनदाट जंगलातून या अमावस्येच्या रात्री जाल ना, तर तिथे तुम्हाला लहान मूल, एखादी बाई, एखादा म्हातारा माणूस किंवा कोणी त्या वाटेमध्ये जाताना तुम्हाला त्या रस्त्यावरती मिळेल, तर त्याला तुम्ही तुमच्या गाडीत घेऊ नका. तुम्ही दोघे आहात तुमच्याबरोबर आणि तिसरी व्यक्ती कोणीही तुमच्यासोबत त्या रस्त्यामध्ये येता जाताना वाटेत गाडीमध्ये घेऊ नका, एक गोष्ट. त्यानंतर एखादं मूल आजूबाजूला रडतंय असा एखादा समजा तुम्हाला वाटायला लागलं की आजूबाजूला एखादं मूल रडतंय, तर त्या तुम्ही मुलाला शोधण्याचा किंवा त्या तुम्हाला त्या मुलाला मदत करण्याचा देखील तुम्ही प्रयत्न करू नका. दुसरी गोष्ट झाली. तिसरी गोष्ट ते सांगतात की वाटेत जाताना तुम्ही पाणी मात्र कोणाला देऊ नका. तुमच्याकडे जी पाण्याची बाटली आहे त्या बाटलीतून तुम्ही पाणी कोणाला देऊ नका. ह्या तीन गोष्टी मात्र तुम्ही सांभाळा. आता जाताय तर जायला तुम्ही मोकळे आहात, परंतु ते एक अशी विभूती देतात वर्तमानपत्राच्या एका छोट्याशा कपट्यामध्ये बांधून अशी एक विभूती अशी देतात. तर ती विभूती राघव काय घेत नाही, तो म्हणतो की काय आजोबा ह्या नको त्या गोष्टी तुम्ही घेऊन बसलाय, भूत आणि हे आणि ते. तर रामा ती पुडी मग आपल्या हातामध्ये घेतो आणि तो आपल्या सदऱ्याच्या खिशामध्ये ठेवतो आणि मग हे गाडीला बैल जुंपतात आणि ती बैलगाडी घेऊन जायला निघतात. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अकरा साडे अकरा वाजलेले असतात त्यांना बाहेर पडायला. आता आकाशामध्ये काळोखाचं साम्राज्य पसरलेलं असतं, कारण आज अमावास्या आहे. आणि जर आकाशात पाहिलं तर चांदण्यांचा मागमूसही आकाशामध्ये कुठे दिसत नसतो. आणि हे आता त्या रस्त्याने दोघेही तो कंदील त्या खटरे गाडीला लावलेल्या आहेत. दोघेही गप्पा गोष्टी करत चालतात आणि ते घरच्याच गोष्टी करतात की बघितलं आजोबा हे भुताटकीचे अशा अशा गोष्टी उगाच काहीतरी सांगत राहतात. तर रामा त्याला सांगत असतो की नाही, आजोबा उगाच नाही सांगणार, कारण एवढे वर्ष त्यांनी सगळे अनुभव घेतले, त्यामुळे ते खोटं नाही बोलणार किंवा उगाचच काहीतरी सांगणार नाही. त्याच्या सांगण्यामागे काहीतरी शंभर टक्के कारण असणार. आणि ते असं करता करता चाललेले आहेत, चाललेले आहेत. जसं मित्रांनो ज्या आजोबांनी सांगितलेलं जंगल आहे ना, ते जसं जंगल चालू होतं ना तसे बैलांची जी चाल आहे ती मंदावते आणि बैल थोडेसे असे विचित्र वागायला लागतात, मध्येच थांबतात, मध्येच चालायला लागतात, इकडे तिकडे बघायला लागतात. आता राघवला आणि रामाला काहीच समजत नाही. आत्तापर्यंत बैल शांतपणे चालत होते आणि आत्ता जसे इकडे तिकडे बघायला लागले, मध्येच थांबतायत, मध्येच जोरात चालतायत किंवा रस्ता सोडून इकडे तिकडे जातायत, असं काय होतंय? तर हे दोघेही म्हणतात की ठीक आहे, अंधार आहे त्यामुळे बैलांना कदाचित रस्ता दिसत नसेल किंवा ते अडखळत असतील म्हणून. आणि मित्रांनो ते चालले चालले चाललेत पुढे. जसं मात्र ते जंगलाच्या आता मध्यभागी येतात, त्या जंगलात असणारी ती भली मोठी झाडं, त्यांच्या त्या विस्तीर्ण फांद्या एखाद्या राक्षसाच्या हाताप्रमाणे दिसायला लागतात, वाकलेल्या त्या फांद्या. आणि भली मोठी झाडं ती एखाद्या राक्षसाप्रमाणे वाट अडवतायत असं त्या दोघांना वाटू लागतं. तरी देखील राघव मोठमोठ्या गप्पा गोष्टी सांगत सांगत रामाचं मन थोडंसं त्या सगळ्या गोष्टीपासून बाजूला नेण्याचा प्रयत्न करतोय. आणि जसं जसं आतमध्ये त्या जंगलामध्ये गेल्यानंतर मात्र अतिशय गडद असा काळोख होतो, कारण ते घनदाट असं जंगल असतं. आणि त्या जंगलामध्ये जात असताना रामा मात्र राघवला सांगतो की राघव अरे मला भीती वाटते रे ह्या जंगलातून जायला, आपण नको यायला पाहिजे होतं ह्या जंगलातून, उद्या सकाळी आलो असतो तरी चाललं असतं. तर राघव त्याला सांगतो अरे आपण उद्या गेलो असतो तर सकाळची वेळ फुकट गेली असती प्रवासामध्ये, आता आपण रात्री पोचलो तर रात्री झोपून सकाळी शेतावरती कामाला जाऊ रत्नाकरच्या. आता ते दोघेही चाललेत गप्पा गोष्टी करत. रामा मात्र आता घाबरलाय बऱ्यापैकी आणि तो इकडे तिकडे बघतोय की कोण दिसतंय की काय, कारण आजोबांनी सांगितलेलं त्या जंगलामध्ये भयानक प्रकार घडतात भुताटकीचे, त्यामुळे तो घाबरलेला होता. असं म्हणता म्हणता दूरवर एका रस्त्यामध्ये कोणतरी अशी आकृती उभी आहे अशी त्याला दिसायला लागते रामाला. आणि तो राघवला सांगतो, राघव रस्त्याच्या मधोमध कोणतरी आकृती उभी अशी दिसते ती बघ समोर. राघव डोळे बारीक करून बघतो तर आकृती दिसते त्या सगळ्या काळोखामध्ये. आता जशी जशी बैलगाडी पुढे जात होती तशी तशी ती आकृती स्पष्ट होत होती मित्रांनो, कारण त्या अंधी कंदिलाच्या प्रकाशामध्ये ती आता आकृती स्पष्ट दिसायला लागली. तर एक जशी नवरीचा साज करतात ना, हातात बांगड्या, साडी नेसलेली किंवा चांगला गजरा वगैरे माळलेली एक मुलगी त्यांच्यासमोर त्या रस्त्याच्या मधोमध उभी असते. रामा म्हणतो, हे बघ, आजोबांनी काय सांगितले ना त्या सगळ्या गोष्टी लक्षात आहेत ना तुझ्या? तर ती मुलगी आता त्या रस्त्याच्या मधोमध पाहून बैल जागच्या जागी थांबतात. आता ह्या दोघांमधलं अंतर जे आहे ते दहा बारा फुटाचं असतं आणि ती मुलगी यांच्याकडे तोंड करून अगदी स्तब्धपणे उभी असते, जशी काय एक मदतीसाठी कोणतरी याचना करावी. तिच्या त्या चेहऱ्यावरती त्या सगळे हावभाव दिसत असतात की ही मुलगी कुठच्या तरी संकटात सापडली, हिला मदतीची गरज आहे, असा तिचा तो चेहरा झालेला असतो. राघव म्हणतो, रामा, आपण त्या मुलीला ना विचारलं पाहिजे की एवढ्या रात्री एवढ्या जंगलात तू अशी एकटी कशी काय आहेस, तुला काय मदत हवी आहे का? तेव्हा मात्र रामा सांगतो, राघव, अरे आजोबांनी सांगितले माहिती आहे ना तुम्हाला, जाता येताना वाटेमध्ये एखादी बाई, एखादा पुरुष, म्हातारा म्हातारी किंवा एखादं मूल दिसेल तर तुम्ही थांबू नका. तर नाही नाही, आजोबांचं काय घेऊन बसलायस तू मनावरती, चल त्या मुलीला आपण विचारूया की तिला नक्की काय पाहिजे म्हणून, तिला काय मदत हवी असेल तर आपण मदत करू. तर रा रामा मात्र राघवला उतरायला देत नाही गाडीतून. तो म्हणतो की नाही ना, गाडीच्या खाली उतरायचं नाही, गाडीच्या खाली उतरू नकोत. तेवढ्यात ना मित्रांनो, त्यांच्या बाजूला उजव्या साईडला त्या जंगलातून एक कोणतरी लहान मूल म्हणजे दहा बारा वर्षाचं मूल रडतंय जोरजोरात आणि ते आपल्या आई-बाबांना हाका मारतंय असं त्यांना आवाज यायला लागतो. आई बाबा, मला या जंगलातून बाहेर काढा, आई बाबा धावा, मला जंगलातून बाहेर काढा. ह्या दोघांचे कान आता तिकडे जातात. रामा राघवला सांगतो, राघव, या जंगलातून कोणतरी लहान मुलगा रडतोय असा आवाज येतोय. तर राघव म्हणतो, हो रे, ती मुलगी त्या मुळ ती जी ही आहे ना समोर जी मुलगी उभी आहे तिचाच कोणतरी तो मुलगा वगैरे किंवा त्याच्या तिच्यासोबत तर आलेला नसेल ना, आणि ह्या दोघांना आपली गरज असेल तर आपण जाऊन विचारलं पाहिजे. राघव मात्र आता उतरण्याच्या तयारीत असतो गाडीतून रा आणि रामा त्याचे हात पकडून राहतो, म्हणतो तू उतरू नको गाडीतून, हे उतरणं बरोबर नाही, कारण आजोबांनी सांगितलंय अशा गोष्टी झाल्या तर तुम्ही तिथे थांबू नका किंवा त्यांना गाडीमध्ये घेऊ नका. तरी देखील राघव गाडीतून खाली उडी मारतोच. आता रामा मात्र गाडीतून उतरत नाही आणि राघव चालत चालत त्या सुंदर अशा मुलीकडे जाऊन तिच्यासमोर उभा राहतो आणि तिला विचारतो, अहो ताई, तुम्ही कोण आहात, तुम्हाला काय पाहिजे, तुम्हाला मदत पाहिजे का? तर ती बाई अक्षरशः ती पोरगी बोलायला लागते, हो मला मदत पाहिजे, मला माझं इथं पुढे गेल्यानंतर त्या जंगलातून आतमध्ये एक पायवाट जाते, त्या पायवाटेकडे माझं घर आहे, परंतु मला इथून पुढे जायला भीती वाटते, तर तुम्ही मला घेऊन चलाल का तिथपर्यंत, त्या वाटेपर्यंत मला सोडलात तरी चालेल.
आता राघव म्हणतो की ठीक आहे, चला ब- गाडीमध्ये बसा, आपण जाऊया, मी तुम्हाला सोडतो, पाहिजे तर तुम्हाला आतमध्ये देखील आम्ही सोडायला येऊ म्हणून. तर राघव तिला घेऊन गाडीमध्ये येणार, तोच बैलाने हालचाल करायला सुरुवात करतात. बैल असे पाय आपटल्यासारखे कडक करतात आणि बैल मागे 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 जात असतात. जशी ती चढण्याचा प्रयत्न करत असते गाडीत ती मुलगी, तसे बैल मागे मागे जात असतात. म्हणजे त्याला तिला ते चढायला देत नसतात. म्हणजे अशा ह्या घटनांना प्राण्यांना ज्या अशा अदृश्य शक्ती असतात किंवा वाईट शक्ती असतात त्या प्राण्यांना त्यांचा लगेच ते प्राण्यांना ओळखता येतं आणि त्यामुळे बैल हालचाल करत होते, मागे जात होते, जेणेकरून तिला बसता येऊ नये म्हणून. तरी देखील राघव मात्र आता तिला कसा बसा त्या गाडीमध्ये हाताला धरून चढवतो. पण हात तिचा हात जो आहे ना तो तिला थंडगार असा हातामध्ये हात राघवला लागतो तिचा. राघव म्हणतो की एवढ्या जंगलामध्ये ह्या रात्री असं वातावरण थंडगार असल्यामुळे तिचा हात थंड झाला असेल. आणि ती आता त्या गाडीच्या मागच्या बाजूला बसते आणि हे दोघेही गाडीच्या पुढे बसून गाडी हाक आता पुढे नेणार. एवढ्या तो जो मुलगा रडत असतो ना जंगलामध्ये, त्या मुलाचा पुन्हा एकदा आवाज येतो, आई बाबा मला या जंगलातून बाहेर काढा, मला या जंगलातून बाहेर काढा. तर तेवढ्यात ना राघव म्हणतो, रामा आपण जाऊन बघायचं का तो मुलगा कोण आहे तो? तर तेवढ्यात ती बाई म्हणते की नको नको, त्या मुलालाच्या त्या मुलाला तुम्ही मदत करण्याच्या भानगडीमध्ये पडू नका, तो मुलगा नेहमीच असा ओरडत असतो. आता राघवला कारण नेहमीच ओर ओरडत असतो म्हणजे काय? ती बाई म्हणते काही नाही हो, चला त्या गोष्टीकडे लक्ष देऊ नका, चला तो आपण पुढे जाऊया. आणि सगळेजण आता गाडी रा राघव हाकतो, बैल चालायला लागतात. बैल आता मगाशापेक्षा विचित्र वागत असतात. पाय मोठमोठ्याने त्या जमिनीवरती आपटत असतात, मान हलवत असतात आणि आता ते जोरदार पळायला लागलेले असतात. राघव त्यांच्या दोऱ्या, त्यांचे जे कासारे असतात ते ओढून धरण्याचा प्रयत्न करतो, तरी देखील ते बैल जोरजोरात पळत असतात. तर काही अंतर गेल्यानंतर मात्र राघव त्या मुलीला विचारतो की ताई, तुमचं ते घराकडे जाणारी पायवाट आली ना की सांगा हा थांबवायला, मी तिथे गाडी थांबवतो, पाहिजे तर मी तुम्हाला सोडायला येतो. तर ती बाई काहीच बोलत नाही. आता रामा तिच्या चेहऱ्याकडे मागे वळून बघतो तर ती अगदी स्तब्धपणे उभी असते, म्हणजे एखादी नवीन नवरी कशी नटलेली असते तसा तिचा जो पेहराव असतो. आता रामा तिच्याकडे एका डोळ्याने बघत असतो, त्याला हे विचित्र वाटत असतं की कोण आहे बाई. आणि मित्रांनो, जेव्हापासून ती मुलगी ना, ती बाई त्या गाडीमध्ये बसलेली असते ना, तेव्हा गाडी अशी जड जड एखादा दगड ठेवल्याप्रमाणे ती खटारी गाडी त्यांना वाटू लागते. म्हणजे बैलांना जास्त त्रास होतोय ओढण्यासाठी, हे सगळं त्यांना जाणवत असतं.
तर आता एक दीड दोन किलोमीटर गेल्यानंतर ती बाई सांगते की तू आतमध्ये जो जाणार रस्ता आहे ना आता समोर त्या वळणावरनं, तिथे मला थांबवा, माझं वरती थोड्या अंतरावरती घर आहे, मी जाते म्हणून. तर राघव म्हणतो ठीक आहे. आणि राघव त्या वळणावरती त्या उजव्या साईडला गेलेल्या पायवाटेकडे ती गाडी थांबवतो आणि ती बाई जी मुलगी असते, जिने नव्या नवरीप्रमाणे सगळा तो वेश परिधान केलेला असतो, ती उतरते गाडीतून आणि त्या वाटेच्या दिशेने जायला लागते. तर राघव म्हणतो की हो ताई थांबा, मी तुम्हाला सोडतो, एवढ्या रात्री तुम्ही एकटा जंगलात एकटे कसे काय जाणार, तुमच्याकडे काही उजेडासाठी नाही आहे, तर मी कंदील घेऊन तुम्हाला सोडायला येतो. तर ती बाई म्हणते की ठीक आहे, चला मला सोडायला. आणि रामा मात्र आता राघवला पुन्हा एकदा पकडतो आणि तुला वेड लागलाय काय, त्या बाईसोबत एवढ्या रात्री तू त्या जंगलामध्ये तिला सोडायला जातोयस, तुझ्या आजोबांनी काय दोन तीन गोष्टी सांगून ठेवल्या होत्या त्याचं काहीच सुखदुःख नाही आहे तुला. तर राघव म्हणतो रामा गप्प बस रे, आता फक्त ती बघ एक पोरगी अशी तिला जंगलात एकटी उतरून आपण जायचं का? तर रामा सांगतो अरे ती आम्ही जेव्हा जंगलात आलो आम्हाला वाटेवर दिसली तेव्हा सुद्धा ती एकटी होती, तू तर तिचा विचार का करतोय, तुला वेड लागलाय का, तू तिला सोडायला जातोस? तर राघव म्हणतो की तू थांब इथेच, मी तिला पाच मिनिटांमध्ये सोडून येतो. आणि तो गाडीचा कंदील काढतो आणि त्या बाईला सोडायला त्याच्या पायवाटेने जातो. आता ती बाई पुढे चालली आहे आणि त्याच्या मागून जो राघव आहे तो कंदील घेऊन चाललाय आणि यांच्या गप्पा गोष्टी चालल्या आहेत, कुठे घर तुमचं? तर ती सांगते की ती बघा ती ती विहीर दिसते ना तुम्हाला, त्या विहिरीच्या जरा पुढे गेलात की माझं घर आहे म्हणून. तर रामा म्हणतो ठीक आहे, आता जवळच आहेत, लवकर सोडून मग आम्ही पुढच्या प्रवासाला निघून जाऊ. आणि राघव तिच्या मागणं मागणं चालतोय आणि आता तो चालतोय चालतोय ना, तर ती विहीर किंवा ते समोर दिसणारं झोपडीसारखं घर ना येत जवळ येतच नव्हतं. आता तो चालतोय चालतोय, पाच मिनिटं झाली, दहा मिनिटं झाली, पंधरा मिनिटं झाली, समोर ती विहीर आणि त्या विहिरीच्या पुढे झोपडीसारखं ते घर त्याला दिसतंय. आणि तो म्हणतो की हो ताई, ते घर येत नाही कसं, आम्ही बराच वेळ चालतोय. तर ती सांगते की आता येणार, चला ती बघा विहीर जवळ आली, आता ते माझं घर येणार आहे, तुम्ही मला तिथे सोडा आणि निघून जा म्हणून. तर राघव आता चालत चालत आता मात्र तो विहिरीपर्यंत पोचला. आता ती विहीर म्हणजे दगडाने बांधलेली अर्धी पडलेली अशी विहीर होती आणि त्या विहिरीकडे ती बाई, ती मुलगी जाऊन थांबली आणि तिच्या तिने असं वळून आता राघवकडे पाहिलं आणि राघव त्याला सांगतो तिला सांगतो की तुमचं ते बघा घर आलं, आता मी इथून जातो कारण आम्हाला पुढे मित्राकडे जायचं आहे, रात्रीचे बारा साडेबारा वाजलेत म्हणून. तर ती बाई अचानकपणे त्याला म्हणते की इथे आलेला माणूस पुन्हा परतून मागे जात नाही.
तर राघव म्हणतो, मागे जात नाही म्हणजे काय? राघवला आता हसायला येतं. ही म- म- जी मुलगी आहे, बाई आहे, ती इथे आल्यानंतर हिचे सूर कसे काय बदलले? तिच्या आवाजात असा जाडपणा आला आणि ती असंच त्याला सांगितलं, इथे आलेला माणूस पुन्हा मागे जात नाही. त्याने कितीही प्रयत्न केला मागे जायचा तर तो मागे नाही जाऊ शकत. असं ती जाड एका आवाजामध्ये बोलायला लागल्यानंतर राघव मात्र घाबरतो आणि याच्या अंगातून आता घाम यायला लागतो, अंग थरथरायला लागतं, याच्या पायाखालची वाळू सरकते की काय झालं हे? आजूबाजूला पुन्हा एकदा मागे वळून पाहतो तो पूर्ण जंगल, आजूबाजूला एवढं घनदाट जंगल ना की त्याला आता मी कुठून आलो होतो हे देखील समजत नव्हतं. आणि तिथे असा वेगळा असा लाल लाल असा प्रकाश निर्माण झाला, एखाद्या बल्बप्रमाणे किंवा चांदण्याप्रमाणे, पण तो सगळा लाल लाल असा प्रकाश. आणि ती बाई आता जोर जोरात हसायला लागली आणि तो तिच्याकडे एकटक पाहतोय राघव, तर तिचा चेहरा क्षणार्धात बदलला. तिचा एक डोळा असा पूर्ण बाहेर आला, असा लोंबत होता आणि तिचं तोंड इथपर्यंत असं कानापर्यंत फाटलेलं होतं मित्रांनो. आणि तिने जसं ते तोंड उघडलं ना, त्या तोंडातून अशी काळी कुट्ट लाळ अशी तिच्या शरीरावरती गळायला लागली. हा सगळा प्रकार पाहून आता राघव मात्र घाबरला की आपण काहीतरी एका संकटामध्ये अडकलो ह्याची चाहूल त्याला लागली. आणि आता तो जोरदार रामाला हाक देऊ लागला, रामा रामा धाव, रामा धाव. आता तो मागे फिरणार होता रामाच्या दिशेने किंवा त्या पायवाटेच्या दिशेने पुन्हा मागे यायला गाडीकडे, परंतु तेवढ्यात त्या पडक्या विहिरीत होता तो विहिरीच्या बाजूलाच उभा होता आणि काही अंतरावरती ती मुलगी जी रूप बदलली ती उभी होती. तर त्या विहिरीतून ना असा एक सरळ असा हात आला आणि त्या हाताने राघवच्या हाताला पकडलं आणि तो हात असा थंडगार राघवच्या हाताला लागला. हा तो हात राघव आपला हात त्या हातातून सोडवण्याचा प्रयत्न करतो. बाकी काही चेहरा दिसत नव्हता किंवा कोण माणूस दिसत नव्हता, परंतु असा लांब सडक असा एक हात, त्याची बोटं अशी बरीच लांब होती, त्याला नखं होती आणि सुरकुतलेली चामडी त्याच्यावरती दिसत होती, पण तो असा लांब लचक हात होता, जवळ चार पाच फूट तरी हात होईल तो असा हात त्या विहिरीतून आला आणि त्या राघवच्या हाताला पकडलं. राघव आता सोडवण्याचा प्रयत्न करतोय, असा तो ती बोट वगैरे सोडवण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याची जी त्याने पकड जी होती ना एवढी घट्ट होती की आता राघवच्या हाताला वेदना होत होत्या. आणि राघव जोरजोरात रामाला हाक मारत होता, रामा धाव, रामा धाव, रामा धाव, इथे भूताटकी आहे, इथे भूत आहे, धाव. तसं तसं ती जी बाई आहे, ती मुलगी आहे ना, ती जोर जोरात हसत होती. तो म्हणतोय तुला कोणी नाही वाचवणार इथून आता. तो राघव, तो रामा देखील इथे येऊ शकत नाही आणि तो जर आला तर तो देखील पुन्हा जाऊ शकणार नाही आणि तू तर जाऊच शकणार नाही आता जिवंत, तुला मी इथे मारणार, असं ती बाई सांगायला लागली. रामा आता खूप घाबरला. त्याला वाटलं की आता आपण जगणार नाही, आता आपलं मरण जवळ आलेलं आहे.
आता तो म्हणा त्याच्या मनामध्ये विचार येऊ लागला की आजोबांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या होत्या त्या जर पाळल्या असत्या तर ह्या संकटात मी सापडलो नसतो. आणि आजोबांनी जी विभूती दिली होती ना ती सुद्धा आता रामाकडे राहिली होती. परंतु रामा तिथेच पा बसून त्या गाडीमध्ये राघवची वाट बघत होता की तो राघव येईल आणि आता मी आता आपण दोघे रत्नाकरच्या घरी जायला निघू, गावी जायला निघू. परंतु आता त्या त्याने कंदील आपल्यासोबत नेला असल्यामुळे रामाकडे त्या पायवाटेने जायला कोणता उजेड नव्हता, त्यामुळे त्याला समजत नव्हती ही पायवाट नक्की कुठे गेली आणि बैलांना तिथे एकटे सोडून हा जाणार कसा, म्हणून तो गाडीत बसून वाट बघत होता, आत्ता येईल आत्ता येईल रामा. परंतु कोणीही त्या जंगलातून मागे फिरताना त्याला दिसत नव्हतं आणि रा राघव ज्या हाक मारत होता ती रामाला ऐकायला येत नव्हती. आता त्याने कसा बसा राघवने हात आपला त्याच्या हातातून त्या सोडवला आणि तो पुन्हा एकदा त्या कंदील त्याने उचलला ठेवलेला खाली आणि पुन्हा एकदा तो रामाच्या दिशेने धावू लागला. आणि त्याला वाटलं की आता आपण हिच्या तावडीतून सुटलो आणि तो जीवाच्या आकांताने धावतोय पुन्हा एकदा रस्त्यावरती त्या गाडीकडे यायला. एक तीनशे चारशे फुटाचं अंतर असेल त्या खडका त्या पायवाटने हा धावतोय धावतोय, तितक्यात त्याला समोर रामा त्या वाटेने वरती येताना दिसतो. आता दोघांची नजरानजर होते आणि राघव म्हणतो, अरे रामा तुला काय सांगू, अरे ते भूत होतं, ते आपल्या गाडीसोबत जी बाई आली ना ते भूत होतं, त्या विहिरीकडे त्याने मला नेलं आणि ती मला मारण्याचा प्रयत्न करत होती, ती मला सांगत होती की इथे आलेला कोण जिवंत मागे नाही जात म्हणून. तर रामा चल धाव धाव आपण जाऊया जाऊया चल, खटरे गाडीत बसून बैलगाडीत बसून आपण जाऊया. आता दोघेही धावतात धावतात. एका क्षणी रामा वाटेमध्ये थांबला आणि त्याने राघवच्या गळ्याला असं पकडलं. आता राघव म्हणतो, रामा हे काय करतोस, माझ्या गळा कुठे धरतोस, माझा माझा जीव घेतोयस काय? तर रामा म्हणतो की हो मी तुझा जीवच घेणार आहे, तुला मी पुन्हा मागे नाही जायला देणार. आणि मित्रांनो क्षणार्धामध्ये जो रामा होता ना त्याच्या जागी ती पुन्हा बाई त्याला दिसू लागली. तो फाटलेले तोंड, ती काळी लाळ गळते, तिचा एक डोळा बाहेर आला. आणि राघवला आता समजतं की माझ्या मित्राच्या रूपामध्ये ती आत्ता इथे या ठिकाणी उभी होती, म्हणजे ती रूप सुद्धा बदलू शकते. आता राघवला कळालं होतं. तिने आता पुन्हा एकदा राघवला धक्का दिला, तिला जमिनीवरती पाय पाडलं आणि एका हाता एका पायाला पकडून ती पुन्हा एकदा त्या खडकाळ रस्त्यावरनं त्या पायवाटेवरनं त्याला आपटत धोपटत पायाला पकडून ती ओढत ओढत पुन्हा एकदा विहिरीमध्ये घेऊन विहिरीपर्यंत घेऊन आली. राघव मदतीसाठी याचना करत होता की मला सोड, मला सोड, मी तुला मदत करण्याचा प्रयत्न केलाय, मला सोड. पण ती बाई जोर जोरात हसायची आणि सांगायची, इथे आलेला कोणी पुन्हा पुन्हा माघारी फिरून जात नाही जिवंत, तर तुला मी कसा जायला देणार. आणि ती ओढत ओढत नेते आणि त्या विहिरीच्या कटाड्यावरती याला झोपवते. आता रामा त्या सगळ्या दगडा धोंड्यातून आपटत आपटत आला असल्यामुळे तो आता बेशुद्ध व्हायच्या त्या सगळ्या परिस्थितीमध्ये आलेला असतो. त्या कटाड्यावरती ती त्याला बसवते आणि जोरदार हसायला लागते. आणि तो मित्रांनो हात जो आहे ना तो विहिरीतून येतो आणि रामाच्या इथे सदऱ्याला पकडून त्याला तो विहिरीमध्ये खेचून घेऊन जातो आणि एक पाण्याचा आवाज होतो आणि सगळीकडे शांतता पसरते आणि क्षणार्धात ती जी मुलगी आहे ती सुद्धा गायब होते. आता इकडे रामा बरीच वेळ वाट पाहत होता की राघव येईल, परंतु तो येत नाही. एक तास झाला, दीड तास झाला. आता रामाला देखील त्या जंगलामध्ये जाऊन पाहण्याची डेअरिंग नव्हती. तो तसाच गाडी वळवतो आणि पुन्हा एकदा आपल्या गावाकडे येतो आणि गावातल्या लोकांना सांगतो की अशी अशी घटना घडली, एक बाई दिसली आणि तिला तो राघव सोडण्यासाठी म्हणून तिच्या झोपडीपर्यंत निघून गेला या जंगलातल्या पायवाटेन. आता ते आजूबाजूच्या गावातले लोक सांगायला लागले की अमावास्येच्या रात्री ह्या रोडने कोणी जात नाही या जंगलातून आणि तुम्ही कसे काय आलात, तुम्हाला कोणीच नाही सांगितलं का ह्या अमावास्येच्या रात्री ह्या जंगलातून ह्या रस्त्याने कोणी जात नाही म्हणून? तर रामा सांगायला लागला की सांगितलेलं आमच्या आजोबांनी, परंतु त्या माझ्या मित्राने ऐकलं नाही. आता रामा ज्या जंगलाच्या अलीकडे जे गाव असतं त्या गावामध्ये येतो आणि ह्या सगळा प्रकार त्यांनी त्या गावकऱ्यांना सांगितलेला असतो. तो सांगतो की तुम्ही आज इथेच राहा, तू तर जाण्याच्या भानगडीत पडू नको, उद्या सकाळी सकाळ झाल्यानंतर तुझ्या गावी जा. सकाळ होते आणि रामा ती बैलगाडी घेऊन आपल्या गावी येतो आणि राघवच्या आईवडिलांना, आजी आजोबांना सगळ्यांना सांगतो, गावातल्या सगळ्या लोकांना सांगतो आणि सगळी गावातली लोकं त्या जंगलाच्या दिशेने यायला निघतात. तर मित्रांनो ती पायवाट जंगलामध्ये गेलेली होती आणि काही अंतर गेल्यानंतर तीनशे चारशे फुटानंतर एक पडकी विहीर त्या जंगलामध्ये होती आणि त्या पडत्या पडक्या विहिरीमध्ये त्या सगळ्या म्हणजे आजूबाजूला शोधायला सुरुवात केली की नक्की या वाटेने राघव पुढे गेला तो नक्की गेला कुठे. तर मित्रांनो त्या पडक्या विहिरीमध्ये ना त्याचा मृतदेह तरंगताना त्या पाण्यावरती आढळला. तिथल्या गावातल्या सगळ्या लोकांना, त्याच्या कुटुंबातील त्याच्या आई-वडिलांना, आज आजोबांना. आणि त्यानंतर ती ज्या जंगलाच्या आजूबाजूला जी गावं होते त्या गावातल्या लोकांनी सांगितलं होतं की ह्या रस्त्याने कोणी आम्ही प्रवास करत नाही, एवढा तो खतरनाक रस्ता आहे. फक्त अमावास्येच्याच रात्री ह्या सगळ्या घटना घडतात, त्यानंतर मात्र पुढची अमावास्या येईपर्यंत कुठलीही विपरीत अशी घटना होत नाही. परंतु त्या रात्री मात्र इथे भूतां भूत अक्षरशः थैमान घालतात आणि इथून जो जातो तो पुन्हा जिवंत कधी गावात मागे येत नाही. त्याच्या बाबतीमध्ये अशीच घटना घडते. आता राघवच्या कुटुंबावरती शोककळा पसरलेली असते. त्याचा मृतदेह त्या विहिरीतून काढतात ना मित्रांनो, तो पूर्ण असा काळा असा त्याचा शरीर पडलेलं असतं, अतिशय असं आणि विचित्र चेहरा झालेला असतो आणि एकदम काळाकुट्ट असं शरीर त्याचं झालेलं असतं. म्हणजे बघवत नव्हतं की एखादा माणूस जळाल्यानंतर कसा होतो तसा विचित्र असा चेहरा झालेला असतो. आणि मित्रांनो अशी एक भयानक घटना घडलेली असते.
तर मित्रांनो, कथा कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे इथून पुढच्या भयकथा किंवा लोकांचे भूताटकीचे अनुभव तुम्हाला या चॅनलवरती ऐकायला मिळतील. आजपर्यंत मी दिलीप आपल्या सर्वांची मनापासून रजा घेतो. धन्यवाद.